नाम्या, पंधरा दिवस झालं कुठं गेलायस रे मला सोडून? मला भेटाय बी आला नाहीस आणि मला सांगून बी गेला नाहीस. मला तुला बघायची लय इच्छा झाली रे. नाम्या, कुठं आहेस रे तू? मला तुझी लय म्हणजे लय आठवण यायला लागल्या रे.
काय लागा सकाळ सकाळ आणलीस आता असेल का ती नाम्या?
अरे असणार शंभर टक्के. काल तो आलाय, मला बातमी कळल्या, पण आलाय का बघितला का आपल्याकडे तो?
दारा बंदच दिसते.
अरे असणार शंभर टक्के, तू चल.
नसू दे मग सांगतो. सकाळ सकाळी आणलेस ना तू, तुला एक काम धंदा नाही ते.
काय
काय काय काय काय
अरे ते शंभर टक्के असणार आहे, तू चल तर.
बघू की चल.
अरे गो गो ती गाडी दिसली का तुला?
होय की
लय का सांगतोय काय?
आईला ही गंगी म्हणजे डोक्याला तापच झालाय का नुसती लगा दमवून काढते, चुकून चुकून इथं आलोया. झाला का वडापाव? द्या मग हे. गंगे
काय सरपंच, मला चुकून चुकून कुठं चाललायसा?
हा, बोल. नाही ते आपलं भाजीला गेला आल तुम्ही.
अरे काय लोकांची ऐकायची काही सोय राहिली नाही बघा. ते ऐकलं नाम्याचं आणि दिले त्या सरपंचाला उदार, पण पैसे मागाय गेलो कसं म्हणतो बघा, नाही की देतस. आता त्या नाम्याकडे जातो आणि नाम्याला काय ते मागून घेतो. न नाम्यानं नाही ऐकलं तर बघतो मी काय करायचं ते. ए नामदेवा, ए नामदेवा.
अं, जुल्या, अरे तुला बातमी कळली का रे?
बोल की र. बातमी कुठली र?
हा म्हणजे माहितच नाही तुला?
नाही लागा.
मग राहू दे, जाऊ दे आता, राहू दे
आला का सांग की. ए लगा आधी सांगत जा, काय असं करत जाऊ नकोस.
राहू दे आता, राहू दे.
अरे मग जाऊ का मी?
ए बरं थांब सांगतो. तर ऐक, बातमी अशी आहे.